स्वतः स्वतःची सोडवणूक करा. महाराज म्हणतात, कारण या जगतामध्ये कुणासाठी कितीही पळलं तरी शेवटी फक्त पेटवायला सगळे असतात, जळायचंय ते एकट्याला आणि तेच सांगायचंय दुसऱ्याच्या.
आयुष्य सरलिया कोण पासांगाती, आयुष्य सरलिया कोण पासांगाती,
आयुष्य सरलिया कोण पासांगाती, आयुष्य सरलिया कोण पासांगाती.
पुढे हो पडे यमदंड, पुढे हो पडे यमदंड, पुढे हो पडे यमदंड, आयुष्य
सरलिया कोण पासांगाती, आयुष्य
सरलिया कोण पासांगाती, कोण पासांगाती, कोण पासांगाती.
सुभाषित फार गोड आहे बरं का साबळे महाराज. सुभाषितकारांनी दिशा देताना सांगितलं, धनानी भूमून पशुवश गोष्टी भार्या गुरुद्वार जनस्मशानी देह चितायाम परलोक मार्गे आणि कर्मानुगोजीव गच्छेती एक. हा आपल्या कर्माची शिदोरी घेऊन आपल्याला जावं लागतं, संपत्ती स्थावर ठेवल्या ठिकाणी राहतं.